साई सत्यबोधकथा पुस्तक आता प्रकाशित झालंय. शिर्डीच्या मंदिरामध्ये साईबाबांच्या चरणावरती आता अर्पण केलं आणि एक छोटीशा बोधकथेच्या माध्यमातून पहिला भाग तर आता आलेला आहे. या आहेत रोहिणी खतकर, ज्या त्याच्या लेखिका आहेत आणि मी आहे प्रकाशक. अर्थात पानं अठ्ठेचाळीस आहेत आणि कथा भरपूर आहेत आतमध्ये. त्याच्यामध्ये तुम्हाला ज्या गोष्टी माहीत नाहीत त्या साई सच्चरित्राचा आधार घेऊन जवळजवळ एकोणीस गोष्टींचं कथासंग्रह आहे. आता भविष्य काळामध्ये ताई आणि मी जर असेल साईबाबांची इच्छा तर माहीत नसलेले जे साईबाबा आहेत, जे लोकांना त्यांचा जो पैलू माहीत नाही त्या विषयावरती सुद्धा पुस्तक आम्ही प्रकाशित करू, त्याच्या बाबतीत बोलेन. मला वाटतं की बाबा एखादी गोष्ट मनात असले की करून घेतात आणि तशीच काहीशी गंमतशीर गोष्ट आहे. त्या कुठे राहतात, काय करतात मला काहीच माहीत नव्हतं. फक्त बाबा मी असं असं पुस्तक लिहिलेलं आहे, मला मेसेजवर आलं आणि म्हटलं ठीक आहे आपण बघूयात. त्यांनी मला पाठवलं पण आणि मला वाटतं लगेचच आठ दहा दिवसामध्ये पुस्तक छापूनही आलं. या प्रक्रियेमध्ये ज्यांनी हे पुस्तकाचं कव्हर बनवलंय त्यांचं नाव घेणं फार गरजेचं आहे. अर्थात ही सगळी होतकरू मंडळी आहेत. शरद कुंजीर यांच्या मी पुस्तकाच्या आपला चित्रकलेच्या उद्घाटनाला गेलो होतो, तिथं माझी शरदची ओळख झाली होती आणि शरद कुंजीर यांनी हे अतिशय सुंदर कव्हर बनवलंय. सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यासाठी त्यांनी काही घेतलं नाही आपल्याकडनं, मोफत बनवलंय. तर अक्षर जुळणी जी आहे ही सद्गुरू क्रिएशन्स म्हणजे आपले नेहमी जे कॅलेंडर बनवतात महेश कुलकर्णी त्यांनी केलेली आहे. या कामी आमचे बेंद्रे सर, कळमकर पाहुणे, लोखंडे पाहुणे, प्रथमेश कुलकर्णी आणि भुजबळ साहेब असे सगळे उपस्थित आहेत आणि आमच्या सगळ्या घरगुती वातावरणामध्ये हा प्रकाशनाचा कार्यक्रम साई चरणी अर्पण करून संपन्न झालेला आहे.
अमृत जाधव,
ताई याबद्दल काय म्हणतील, आपण त्यांचं मत ऐकूया.
काही नाही, बाबाच्या कृपेने सगळं काही घडलं आणि यामध्ये सगळ्यांचं फार मोठं श्रेय आहे की एक एक साई भक्त एवढीच माझी त्यांची ओळख, या आधारावर त्यांनी एवढं मोठं सहकार्य केलं. धन्यवाद सर.
साई सत्यबोधकथा हे बाबांचे पुस्तक प्रकाशित होत आहे, समाधान होत आहे. हे सर्व केवळ साईंची कृपा आहे म्हणूनच शक्य होत आहे. आणि पुस्तक प्रकाशित करणे करण्याचे सगळे श्रेय केवळ आणि केवळ श्री Anand Pimpalkar सर सरांना जाते. धन्यवाद सर आणि गुरुराया. कोटी प्रणाम, शतकोटी प्रणाम, हे दीनानाथा साई राम. कोटी प्रणाम, शतकोटी प्रणाम. तुम भक्तों के युग अवतार, तुम भक्तों के युग अवतार. कोटी प्रणाम, शतकोटी प्रणाम.